नमस्कार मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी मी एक रानभाजी आणलेली आहे, जे या मोसममध्ये आता भाजी मार्केटला जवळपास मिळते काही ठिकाणी, पण काही जंगलामध्ये असते. तर हे जे तुम्हाला दिसत आहे हे तुम्ही जवळपास काही लोक याला ओळखता. तर हा आहे जमीनकंद आणि दुसऱ्या नावात याला सुरुमकंद असं सुद्धा म्हणतात. तर याला आम्ही आणलेला आहे. हे बघा, याला अशा खालून मुळ्या असतात. हा खालचा भाग असल्यामुळे याला मुळ्या असतात. हे याची खालची मूळ मुख्य मूळ आहे आणि ह्या त्याच्या उपमुळ्या आहेत, उपशाखा. आता या कंदाला जर आपण असंच्या असं जर लावून दिलं तर हे परत याच्यावर दुसरा कंद तयार होतो. याचे आम्ही काही भाग केले. याचा जवळपास हा इकून असा दिसतो हा भाग, ज्याचे आम्ही असे फोडी बनवलेले आहेत आणि याचे काही काही छोटे आम्ही असे तुकडेसुद्धा काढले, जे आम्ही आता जमीनमध्ये लावणार आहोत आणि याच्यापासून दुसरं अधिक तयार होणार आहे. तर याला कापण्यासाठी याला हात नाही लागला पाहिजे मित्रांनो. तर तेल वगैरे लावून घ्यायचं पहिले हाताले आणि नंतर याला कुकरमध्ये किंवा एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये याच्यावर चिंचेचा पाला गुंडाळून किंवा उकळताना याच्यामध्ये एक दोन लिंबू टाकून आपण याची भाजी पहिले उकळून घेत असतात. ते उकळल्यानंतर आपण याला धीरे धीरे कशी प्रोसेस करतो हे पूर्णपणे तुम्ही पहा आणि जेणेकरून तुम्हाला हे भाजी, आणि जर हे आपण उकळलं नाही किंवा लिंबू नाही टाकलं किंवा काही आम्ल नाही टाकलं तर हे चरचर घेऊन नरडा ओढतो आतमध्ये. त्याकरिता आपल्याला याला उकळताना लिंबू, चिंच वगैरे असा ज्याला जे आपल्याला सैन होईल अशी आंबट वस्तू त्यात सोडायची असते आणि नंतर याची भाजी होत असते. तर आपण पुढे याची भाजी करूया. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ही भाजी लक्षात येईल. काही लोक याला गौरीच्या खांडामध्ये सुद्धा वरती माती लावून उकळायची पद्धत आहे, तर ते पद्धतीसुद्धा चांगली आहे. जशी आपण फुकटात आलू भाजतो त्याप्रमाणे सुद्धा आपण याला करू शकतो. हा आहे सुरणकंद. तर याची पहा कसा दिसतो हा, हे बघा. या भागाला जर आपला हात लागला तर तो हात खाजूईल, कारण याला आतमध्ये टच नाही व्हायला पाहिजे, हे एक गोष्ट लक्षात घ्यायची. ठीक आहे. तर हा आहे सुरमकंद. आपल्याला काय करायचं आहे, धुण्या पहिले धुवून घ्यायचं आहे ना पहिले पाण्यानं, त्यासाठी लिंबू घ्यायचा आणि लिंबू असं याच्यावर लावायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जे ॲसिड आहे ते ॲसिड लावायला आपल्या हाताला सुद्धा तेल लावून घेतले आपण, असं लिंबू लावायचं दोन्ही तिन्ही फाकांना असं लिंबू लावायचा, लिंबूचा रस त्याच्यावर लागला पाहिजे. आणि लिंबूच्या रसानं याला पूर्ण लावून घ्यायचं, बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा, अशा तऱ्हेने लिंबूचा रस लावून मग याला आपल्याला पाण्यानं धुवून काढायचं आहे, जेणेकरून याच्यावरचा पूर्ण केर कचरा जो असेल तो पूर्ण बाहेर चालला जाईल. तर हे पहा, त्या साईजचं भांडं मिळालं, पाहिलं, शोधलं मी. तर याच्यामध्ये आता आपण एक तुकडे करून टाकलेले आहेत आणि याच्यात आपण काय करणार आहोत, थोडेसे लिंबूचे, हे 2 लिंबूचे 4 तुकडे करून आतमध्ये सोडून दिले की जेणेकरून याच्यामधलं जे ॲसिड आहे ते ॲसिड मरून जाणार. आता याच्यात आपण थोडंसं मीठ सोडणार आहोत. मीठ घेतलं आणि मीठसुद्धा यात आपण टाकू राहिलो, जेणेकरून याच्यामधले अजून काही जर बॅक्टेरियल फेक असेल तो यातला निघून जाणार. आणि आपण आता हे ठेवून चांगल्या प्रकारे याला आपण शिजवायचं आहे, जेणेकरून त्यात बारीक काळी टोचल्या गेली पाहिजे. तर ते सुद्धा आपण पाहू. त्याच्यात एवढं पाणी टाकायचं की याच्यामध्ये हे आपल्या ज्या फोडी आहेत पूर्णपणे आतमध्ये हे झालं पाहिजे, म्हणजे पाणी त्याच्या जवळपास डुबले पाहिजेत इतकं ठेवायचं. पाहायचं आपल्याला की आपले ज्या सुरणकण आपण जे मटक्यामध्ये टाकले होतं तर ते शिजलं का नाही शिजलं याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. तर आपण काय केलं, याच्यातलं उकळलेलं जे पाणी होतं ते पाणी पूर्ण इकडे हे पहा, हे असं याचं पूर्ण पाणी इकडे घाण पाणी निघून गेलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे फोड काढायची आहे आणि या फोडीला असं टोचून पाहायची, एक काळी घ्यायची आणि ते काळी अशी टोचून पाहायची आहे. हे बघा, हे टोची काळी आतमध्ये गेली आणि इकून निघाली बघा, दोन्ही इकून निघाली बघा. म्हणजे हे आता आपलं शिजून गेलेलं आहे. आता याला जास्ती गल नाही झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थंड पाणी सोडून द्यायचं आणि धुवून पाणी काढून टाकायचं आहे. आपण हे थंड पाणी सोडणार आहोत, जेणेकरून याचा अजून जो मळ असेल याच्यावर तो मळ भरून निघून जाणार आणि त्याला परत आपण बाहेर काढू. मग हे जे आता शिजल्यामुळे यातलं पाणी निघून गेलं पूर्ण. आता याचा जो मळ आहे हा पूर्ण निघून जायसाठी आपल्याला थोडंसं याला हलवून घ्यायचा आहे याला, जेणेकरून ह्याचा पूर्ण मळ निघून जाणार. थंड पाणी टाकला आपण मुद्दा, म्हणजे जास्त गलबी होणार नाही आणि ते पूर्णपणे हे जे इथं दिसते हे पुरं असं निघून गेलं पाहिजे. हे बघा, हे पुरं निघलं आता. हे बघा, पाणी जे आहे पाणी हे पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपले जे याच्यामध्ये बनलेले जे आपले पीस आहेत, हे पीस आपल्याला बाहेर काढायचे आहेत. आपण कशावर तरी हे बाहेर पीस आपण एका दवडीमध्ये काढून पूर्ण पाणी झाडून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर याला आपल्याला जसे लागतात तसे छोटे छोटे याचे पीस बनवून घ्यायचे, फोडी बनवून घ्यायचे आणि नंतर पुढची प्रोसेस तुम्ही पाहा आता. ठीक आहे. या फोडी अशा आपण याच्यात तळून घेतलेल्या आहेत. तळून घ्यायचे तेलामध्ये आणि मग असे तळून घेतल्या पूर्ण ह्या. आता आपण याची बघारली घेऊन आलो. आता आपण याच्यामध्ये टमाटा आणि आपली ग्रेव्ही जे तयार केली होती आपण कांदा लसणाची, याच्यामध्ये टाकलेली आहे. त्याला चांगला सेंट आला की मग आपण त्याच्यामध्ये आपली तळलेल्या वड्या ज्या आहेत त्या आपण त्यात टाकू. आता हलकासा याच्यात सेंट सुटलेला आहे.
पाणी टाका उद्या ना.
थोडी घेतली का?
हो.
थोडासा पाणी सोडलं मामूली. तर याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता आपण याच्यामध्ये आपल्या वड्या सोडणार आहोत. आणि या वड्यांना आपल्याला थोडंसं खालीवर करून भाजीला
एवढं खोबरं ठोकत वा. हा,
त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी थोडंसं सोडून द्यायचं.
पाणी दे.
त्याला परत आपलं खालीवर करून घ्यायचं थोडं आणि एक दोन उकळी येऊ द्यायची.
मीठ टाकू.